Mithun rashi 16 ते 22 फेब्रुवारी 2026 Saptahik rashifal. Mithun rashi फेब्रुवारीचा तिसरा आठवडा हा तुमच्या जीवनावर परिणाम करू शकतो. ज्योतिषशास्त्रात हा आठवडा खूप खास मानला जातो, कारण शुक्र, बुध, राहू, सूर्य आणि चंद्र कुंभ राशीत असतील. या व्यतिरिक्त या आठवड्यात वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात अनेक लोकांच्या जीवनात पैसे, करिअर किंवा नशिबाशी संबंधित महत्त्वाचे बदल दिसू शकतात. चला तर मग जाणून घेऊया मिथुन राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. Mithun rashi या राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते. शिक्षण, प्रवास किंवा कायदेशीर बाबींमध्ये सकारात्मक परिणाम दिसू शकतात. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामात स्वतःला झोकून द्याल. तुमच्या करिअर आणि व्यवसायात इच्छित यश मिळवाल. आठवड्याच्या पहिल्या सहामाहीत तुमचा उत्साह आणि क्रियाकलाप वाढेल. या काळात लांब किंवा कमी अंतराचा प्रवास शक्य आहे. हा प्रवास शुभ आणि फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या मध्यभागी काही अनपेक्षित समस्या उद्भवू शकतात आणि तुमच्या कामात दिरंगाई करण्याची प्रवृत्ती होऊ शकते. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर तुम्ही संधी हातातून जाऊ देऊ नये, कारण नंतर तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या कामात निष्काळजीपणा टाळावा. या आठवड्यात मिथुन राशीच्या लोकांच्या आयुष्यात प्रेमाचा प्रवेश होईल. या आठवड्यात तुमचे प्रेमजीवन आनंददायी अनुभवाने भरलेले असेल आणि प्रणय प्रवेश करेल. आठवड्याच्या उत्तरार्धात परस्पर प्रेम अधिक दृढ होईल. या काळात तुमच्या प्रेमजीवनात आनंद पसरेल. आठवड्याच्या अखेरीस तुमचे प्रेमजीवन अधिक सक्रिय होईल. व्यावसायिकदृष्ट्या या आठवड्यात तुमचे हुशार काम चर्चेचा विषय असेल. बुधग्रहाच्या प्रेरणेने तुम्ही कठीण कामांनाही सहजपणे सामोरे जाल. 18 फेब्रुवारी नंतर तुम्हाला नवीन व्यावसायिक भागीदारी किंवा प्रकल्प मिळू शकतात. हा आठवडा आर्थिकदृष्ट्या बराच स्थिर राहील. तथापि राहूची उपस्थिती तुम्हाला धोकादायक गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करू शकते, जे टाळणे चांगले. या आठवड्यात तुमचे सामाजिक जीवन खूप सक्रिय असेल आणि तुम्ही मित्रांसोबत वेळ घालवू शकाल. नातेसंबंधांमध्ये संतुलन राखण्यासाठी इतरांचे ऐकणे देखील महत्त्वाचे आहे. तुमच्या आरोग्याबाबत तुमच्या डोळ्यांची आणि मज्जासंस्थेची काळजी घ्या. जास्त स्क्रीन टाईम तुमच्या झोपेमध्ये व्यत्यय आणू शकते. झोपण्यापूर्वी तुमचा मोबाईल फोनपासून दूर राहणे फायदेशीर ठरेल. बुधवारी भगवान गणेशाला दुर्वा घास अर्पण करा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. या आठवड्यात तुमच्या विचारांना गती मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन ऑफर मिळू शकतात, परंतु प्रत्येक संधी फायदेशीर ठरणार नाही. तुमची निवड काळजीपूर्वक करा. विभागीय बदल किंवा अतिरिक्त जबाबदाऱ्या शक्य आहेत. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना वेळेच्या व्यवस्थापनाकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. तुम्ही केलेल्या कोणत्याही आर्थिक प्रवासात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. या आठवड्यात तुमच्या करिअर आणि व्यवसायात तुमच्यासाठी नवीन मार्ग खुले होतील. अनेक मनोरंजक सहली देखील होतील. तुमच्या जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला घरगुती बाबींमध्ये पूर्ण लाभ आणि आनंद मिळेल.
करिअरमध्ये वाढ होण्याची शक्यता देखील आहे. मिथुन राशीच्या महिलांसाठी हा आठवडा अभूतपूर्ण घटनांचा आणि वाढत्या भाग्याचा आठवडा आहे. ग्रहांची जुळवाजुळव इतिहास घडवण्यासाठी सज्ज आहे. 16 फेब्रुवारी रोजी चंद्र मकर राशीत असल्याने आठवड्याची सुरुवात होते, जिथे तो चंद्र मंगळ लक्ष्मी योग आणि उच्च मंगळ तयार करेल, जो आठव्या घरात असल्याने लपलेल्या संपत्तीचे दान करेल, परंतु आरोग्यालाही हानी पोहोचवू शकतो. 17 फेब्रुवारी रोजी फाल्गुन अमावस्या आहे आणि चंद्र कुंभ राशीत प्रवेश करेल. चंद्राचा आधीच अस्तित्वात असलेला सूर्य, बुध, शुक्र आणि राहू यांच्याशी युती झाल्यामुळे पंचग्रही योग निर्माण होईल. ही एक अतिशय दुर्मिळ आणि शक्तिशाली घटना आहे. Mithun rashi या आठवड्यात तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये आध्यात्मिकतेचा आणि प्रवासाचा स्पर्श होईल. 17 आणि 18 फेब्रुवारी रोजी नवव्या घरात 5 ग्रहांची युती तुमच्या प्रेमजीवनात दैवी हस्तक्षेपासारखी आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्हाला धार्मिक तीर्थयात्रा, धार्मिक मेळावा किंवा लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान तुमचा जीवनसाथी मिळू शकतो. हे नाते भूतकाळातील आयुष्यासारखे वाटेल. 16 फेब्रुवारी रोजी आठव्या घरात चंद्र आणि मंगळाची युती तुमच्या सासरच्या लोकांशी वाद निर्माण करू शकते, म्हणून तुमच्या बोलण्याबाबत सावधगिरी बाळगा. हा आठवडा तुमच्या कारकिर्दीत एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. 17 फेब्रुवारी रोजी भाग्यस्थानात पंचग्रही योगाची निर्मिती, विशेषतः राहू आणि सूर्याची उपस्थिती परदेशी स्थायिकता, उच्च शिक्षण किंवा PR मीडियाशी संबंधित महिलांसाठी चमत्कारिक आहे. तुमचे भाग्य अचानक यू-टर्न घेईल आणि रखडलेले काम घाईघाईने होईल. 16 फेब्रुवारी रोजी आठव्या घरात उच्च मंगळ आणि चंद्र संशोधन आणि डेटामध्ये गुंतलेल्या महिलांना महत्त्वपूर्ण यश मिळवून देतील. Mithun rashi हा आठवडा अचानक आर्थिक लाभ आणि आर्थिक बाबींमध्ये मोठ्या गुंतवणुकीचा आहे. 16 फेब्रुवारी रोजी आठव्या घरात चंद्रमंगळ लक्ष्मीयोग असल्याने तुम्हाला अचानक इच्छापत्र, विमा किंवा सासरच्या लोकांकडून भरपूर पैसे मिळू शकतात. यामुळे लपलेले पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. 17 आणि 18 फेब्रुवारी रोजी नवव्या घरात 5 ग्रहांची युती तुम्हाला लांब पल्ल्याच्या प्रवासावर खूप खर्च करू शकते, परंतु भविष्यात हा खर्च फायदेशीर ठरेल. राहूच्या उपस्थितीमुळे शेअर बाजारात अचानक नफा होऊ शकतो. एकंदरीतच पाहता मिथुन राशीच्या लोकांसाठी गेल्या आठवड्यापेक्षा हा आठवडा खूपच चांगला आणि फायदेशीर राहील. या आठवड्यात अपूर्ण आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्हाला देश-विदेशातील लोकांकडून भरपूर पाठिंबा आणि सहकार्य मिळेल. जर तुम्ही व्यवसायात गुंतलेले असाल तर या आठवड्यात तुम्ही एखादा मोठा व्यवसाय करारही करू शकता. तुम्हाला व्यवसायात अपेक्षित नफा आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. अडकलेले पैसे मिळवणे शक्य आहे. सरकारशी संबंधित असलेल्या एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्ही तुमचे कामही पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. नोकरी करणाऱ्यांसाठीही हा आठवडा आनंददायी आणि प्रगतिशील ठरेल. तुमचे वरिष्ठ कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची प्रशंसा करतील. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामाच्या योजनेत महत्त्वपूर्ण बदल करू शकता.
ज्याचा भविष्यात तुम्हाला फायदा होईल. नातेसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल राहील. कुटुंबातील सदस्यांसोबतचे तुमचे संबंध सौहार्दपूर्ण राहतील. तुम्हाला तुमच्या आईकडून विशेष प्रेम आणि आशीर्वाद मिळतील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला जवळच्या मित्रांसोबत आनंदी वेळ घालवण्याची संधी मिळेल. या आठवड्यात तुम्ही गणेश चालिसाचा पाठ करावा. एकंदरीतच पाहता मिथुन राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.